मुरबाड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री किसनजी कथोरे साहेब यांना ॲडव्होकेट सचिन चौधरी, सौ स्वरा सचिन चौधरी, माजी सभापती पंचायत समिती मुरबाड, अध्यक्षा भाजपा मुरबाड तालुका महिला मोर्चा यांच्याकडून वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार. आपल्या मुरबाड मतदारसंघाचे सन्माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. जनतेच्या मनाचा ठाव घेणारे व ज्यांच्या नेतृत्वामुळे आज मुरबाड तालुक्याचा जो प्रगतीचा इतिहास घडलेला आहे, असे नेतृत्व सन्माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब यांची कार्य करण्याची पद्धत, निर्णय क्षमता व लोकांप्रती असलेली नाळ हीच खरी त्यांची ओळख आहे. साहेब, आपले आयुष्य निरोगी राहो, आपल्याला दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. तसेच आपण जनतेच्या सेवेसाठी असेच कार्यरत राहा ह्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
आपण पाहतात लाईफ अस्मिता TV news, उमेद नव अस्तित्वाची.